हे भाग्य लाभणं पण फार मोठी गोष्ट आहे. अशा जनाबाई त्यांना माझ्यात दिसणं <laughs> याच्यातच म्हणजे मला धन्य वाटलं. पहिल्यापासून असते, बघू कुठे लागलंय, किरकोळ आहे. तर हे किरकोळ आहे म्हणजे दुखणं आपल्याला किती नॉर्मल स्टेजला आणलं पाहिजेत विचारातून आधी.
एखादा डिप्रेशनमध्ये असेल माणूस, तो देखील तुझे रील्स आणि हे पाहून सकारात्मक होईल एवढी.
वा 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 वा, thank you, thank you. आणि मला दिग्पाल सरांनी विचारलं की तू संत जनाबाईंची भूमिका करशील का? मला असं वाटतं त्यासाठी त्यांना thank you म्हणायला पाहिजेत की त्यांना कुठेतरी माझ्यात संत जनाबाई दिसल्या असतील.
मी अभिषेक Aced Marathi या चॅनलकडून आहे आणि तुझं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आत्ता संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट 18 एप्रिल रोजी प्रदर्शित होतो आहे आणि त्याच्याच ट्रेलर लॉन्चिंग सोहळ्याला आम्ही आहेत आणि आपल्यासोबत आहेत अश्विनीताई. तर मला एकंदरीत तुझी भूमिका आणि या चित्रपटामध्ये भूमिका साकारताना ओव्हरऑल अनुभव हा जाणून घ्यायचा.
मी संत जनाबाईंची भूमिका करते आणि अनुभव म्हणशील तर कुठल्याही कलाकाराला या चित्रपटाचा एक छोटासा भाग होणं, हे भाग्य लाभणं पण फार मोठी गोष्ट आहे. आणि मलाही तेच वाटतं की या चित्रपटात एक संत उभे करणं ही खरं तर एक मोठी गोष्ट आहे. आणि मला दिग्पाल सरांनी विचारलं की तू संत जनाबाईंची भूमिका करशील का? मला असं वाटतं त्यासाठी त्यांना thank you म्हणायला पाहिजेत की त्यांना कुठेतरी माझ्यात संत जनाबाई दिसल्या असतील. कारण आत्तापर्यंत राणूअक्का करताना एक परखड आणि एक धाडसी आणि डोळ्यात राग असणाऱ्या अशा राणूअक्का उभ्या केल्यानंतर एक शांत अशा जनाबाई ज्यांच्या चेहऱ्यावर गोडवा आहे अशा उभ्या करणं आणि अशा जनाबाई त्यांना माझ्यात दिसणं <laughs> याच्यातच म्हणजे मला धन्य वाटलंय.
तर तू अनेक प्रकारच्या भूमिका साकारलेस, म्हणजे खूपच वेगवेगळ्या शेडच्या भूमिका साकारलेस. ही भूमिका साकारताना कोणते चॅलेंजेस किंवा काही स्पेशल एफर्ट्स तुला घ्यावे लागले का?
हो, अर्थातच मी माझ्या आयुष्यात इतकी शांत अजिबातच नाही आहे. जितकं मला संत जनाबाईंना दाखवायचं होतं त्याच्यामुळे ते एक तुमच्या डोळ्यात शांतपणा आणि एक तुमच्या चेहऱ्यावरचा गोडवा हा असायलाच पाहिजेत, जो जास्त असायला पाहिजे. तो माझ्या चेहऱ्यात आहे हेही सांगते मी, पण तो संत जनाबाई उभ्या करताना जो असायला पाहिजे त्याच्यासाठीचे एफर्ट्स तर आहेतच. एक पुस्तक रेफर केलं होतं, कारण तुम्ही एक व्यक्तिरेखा उभी करताय तर अभ्यास हा करणं गरजेचंच आहे. किंवा दिग्पाल सरांनी काही रेफरन्सेस चे झेरॉक्स माझ्यापर्यंत पोहोचवले की याचा अभ्यास कर, याचा अभ्यास कर. तर मला असं वाटतं की तुम्ही कलाकार म्हणून अभ्यास करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. व्यक्तिरेखा छोटी किंवा मोठी हा मुद्दाच नसतो आणि आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक संतांचा तितकाच आदर केला जातो, त्यामुळे ते एक मोठं जबाबदारी आहे असं मला वाटतं.
तर म्हणजे रील लाईफमध्येच नाही पण रिअल लाईफमध्ये सुद्धा तू किती ॲक्टिव्ह आहेस हे आम्हाला सोशल मीडियामधून दिसत असतं. तर एवढं सकारात्मक राहण्याची प्रेरणा कुठून मिळते?
अरे, मला असं वाटतं सकारात्मक राहण्याची प्रेरणा ही माझे वडील आत्ता हयात नाही आहेत, पण मला ते कायम सांगायचे, आयुष्याकडे बघताना आपण कशा पद्धतीने बघितलं पाहिजेत. आणि म्हणजे लहानपणापासूनचं एक लहान मूल आता हल्ली पडलं आणि की त्याचे आई-वडील इतके पॅनिक होतात की बापरे काहीतरी लागलंय, भलेही लागू नको देत, पण ते इतके पॅनिक होतात. तर माझ्या वडिलांचं पहिल्यापासून असते, बघू कुठे लागलंय, किरकोळ आहे. तर हे किरकोळ आहे म्हणजे दुखणं आपल्याला किती नॉर्मल स्टेजला आणलं पाहिजेत विचारातून आधी, की जे लागलंय ते किरकोळ आहे. तर ह्याची सुरुवातच त्यांनी करून दिल्यामुळे मला असं वाटतं की मी जे आत्ता आहे, मी कुठल्याही गोष्टीत संकट आलं तरीही त्याच्यानंतरची मी ही सकारात्मकच असते, किंवा म्हणजे आत्ता संपलंय माझं आयुष्य अशा स्टेजला असतानाही मला असं वाटतं की मी कलाकार म्हणून कसं जगायचं आहे हे मला माझ्या वडिलांकडून कायम प्रेरणा मिळत असते. सो सगळं श्रेय त्यांचं.
आणि तुला बघून आम्हाला प्रेरणा मिळते की कसं लाईफमध्ये जगलं पाहिजे, काय किती पॉझिटिव्हिटी. एखादा डिप्रेशनमध्ये असेल माणूस तो देखील तुझे रील्स आणि हे पाहून <laughs> सकारात्मक होईल, एवढी कॉम्प्लिमेंट मी देऊ शकतो.
वा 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 वा, thank you, thank you.
तर हा सिनेमा 18 एप्रिल रोजी प्रदर्शित होतो आहे आणि तुझी भूमिका देखील प्रेक्षकांच्या भेटीला येते एक सरप्राईजच्या माध्यमातून. तर आपल्या लाडक्या प्रेक्षकांना तू काय सांगशील?
18 एप्रिलला हा चित्रपट तुम्ही बघा. अवघ्या संतांचं दर्शन तुम्हाला या चित्रपटात घडणार आहे. त्यामुळे मी सर्व रसिका मायबाप प्रेक्षकांना विनंती करते की 18 एप्रिलला चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा. धन्यवाद.
धन्यवाद.